पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जपान दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी घेतली सोळा प्रांतांच्या राज्यपालांची भेट. परस्परांच्या राज्य आणि प्रांतांमधल्या सहकार्याचं महत्त्व केलं अधोरेखित. पंतप्रधानांचा बुलेट ट्रेनमधूनही प्रवास. पंधराव्या भारत जपान वार्षिक शिखर परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जपानचे पंतप्रधान शिगेरू इशिबा सहभागी. उभय देशांमध्ये शिष्टमंडळस्तरीय चर्चा आणि विविध करारांवर स्वाक्षरी. जपान भारतात दहा ट्रिलियन येन खासगी गुंतवणूक करणार. उभय देशांमध्ये शाश्वत इंधन उपक्रम आणि बॅटरी पुरवठा साखळी सहकार्य होणार सुरू. पंतप्रधानांची संयुक्त पत्रकार परिषदेत माहिती. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा दोन दिवसांच्या दौऱ्यासाठी काल मुंबईत दाखल. कृषी क्षेत्राच्या चांगल्या कामगिरीमुळे चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत देशाच्या जीडीपी दरात सात पूर्णांक आठ दशांश टक्क्यांनी वाढ. महाराष्ट्रात गुंतवणूक आणण्यासाठी राज्य सरकारचे विविध कंपन्यांसोबत सतरा करार, चौतीस हजार कोटींची गुंतवणूक येणार तर बत्तीस हजार नवी रोजगार निर्मिती, मुख्यमंत्र्यांची माहिती. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन. या आंदोलनाला मुंबई पोलिसांकडून काल आणखी एका दिवसाची सशर्त परवानगी. ओबीसी समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला न्याय देणार अशी ग्वाही देत विरोधकांना या मुद्द्यावर राजकीय पोळी भाजायची असल्याची मुख्यमंत्र्यांची टीका. मराठा समाजासाठी गठीत वंशावळ समितीला शासनाकडून तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ. विरार इमारत दुर्घटना प्रकरणी पाच जणांना अटक. आणि अमेरिकेतल्या एका अपिलीय न्यायालयानं राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी केलेली बहुतांश टॅरिफ वाढ ठरवली अवैध. नमस्कार. अकराच्या.